नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वटपोर्णिमा स्पेशल थाळी. तर इथे कुकरमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ धुवून घालणार आहोत. तर पाण्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये डाळ धुवून घालायची. तर आता हे पूर्ण आपण हलवून घ्यायचे. तर पाव किलो अशी डाळ घातलेली आहे. तर आता हे हलवून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालायचे. आता हे परत सगळं हलवून घ्यायचे आणि आता आपण याला झाकण लावून तीन ते चार अशा शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे डाळ एकदम छान शिजेल. कुकरचं झाकण लावताना नेहमी शिट्टी काढून झाकण लावायचं, म्हणजे रिंग सैल पडत नाही. तर आता ह्या शिट्टीच्या जागेवर हे आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आतलं पाणी बाहेर येणार नाही. तर आता आपण पुरण शिजत ठेवलेलं आहे, लगेच आपण पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ आपल्याला घट्ट असं मळून ठेवायचं आहे, म्हणजे कणिक पोळ्या करेपर्यंत छान भिजली जाते. तर कणिक हे बघा छान घट्ट अशी मळून ठेवलेले आहे. तर आता आपण लगेच रस करून घेणार आहोत. तर इथे चार आंबे धुवून घेतलेले आहेत. हा रस आपल्याला पुरणाच्या चाळणीवर करायचा आहे. गावाकडे लाईट वगैरे नसते तर रस करायचा तर मिक्सरवर फिरवला जातो. तर लाईट नसल्यावर मग काय करायचं, तर पुरणाच्या चाळणीवर छान रस होतो. तर हे बघा पूर्ण असे काढून घ्यायचं आणि हा पुरणाच्या आपण पुरण वाटतो तसा हा रस करून घ्यायचा. छान एकसारखा रस होतो आणि टेस्टही बदलत नाही. तर हे बघा पूर्ण आपला रस हा तयार झालेला आहे. आता या रसामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. पाहिजे असेल तर साखरही घालू शकता. मीठ घातल्यामुळे रसाला टेस्टही छान येते. तर हे बघा रसही आपला तयार झालेला आहे. आता हा रस आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर इकडे पुरण आपण काढून घेतलेलं आहे आणि येळवणीही काढून घेतलेली आहे. बघा डाळही छान शिजलेली आहे. तर हे बघा पुरणाचं पाणी म्हणजे येळवणी म्हणतात. आता हे बाजूला करून घ्यायचं आहे. तर आता येळवण्यासाठी जे आपण पुरण वाटतो ते आपण वाटून घेतोय, म्हणजे आमटीला छान दाटसरपणा येतो. आपण जे डाळ शिजवलेली असते त्याच्यामध्ये गूळ न साखर घालता अगोदर हे थोडंसं वाटून घ्यायचं. आपल्याला जेवढी आमटी करायची तेवढं हे डाळ वाटून घ्यायची. आता आपण जे पुरण तयार करणार आहोत त्याच्यामध्ये गूळ आणि साखर घालून घ्यायचे. तर अर्ध गूळ आणि अर्धी साखर घातलेली आहे मी. तुम्हाला पाहिजे असेल तर नुसता गूळ किंवा नुसती साखरही घालू शकता. तर आता हे पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पोळ्याही छान होतात आणि पुरणही छान राहतं. आता या पुरणामध्ये मी काळी मिरी दोन वाटून घातलेल्या आहेत, म्हणजे पुरणपोळी खाल्ल्यावर पोटाला जडपणा असा येत नाही.
तर आता हे पुरण आपण असं छान शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पुरणामध्ये हे मीठ घातलेलं आहे म्हणजे पुरणाला छान टेस्ट येते. पुरण शिजलं का हे ओळखायची पद्धत म्हणजे हे पुरण हलवतो तेव्हा हा चमचा असा उभा करून ठेवायचा आणि चमचा जर नाही पडला तर पुरण शिजलं असं ओळखायचं. तर हा चमचा आता छान उभा केल्यावर असा राहतोय म्हणजे पुरण शिजलेलं आहे. तर आता आपण हे पुरण लगेच वाटून घेणार आहोत. तर गॅस बंद केल्यावर आपल्याला विलायची पूड घालायची याच्यामध्ये, म्हणजे विलायचीचा स्वाद छान राहतो. तर आता हे पुरण आता लगेच आपण वाटून घेऊया. तर चाळणीवर घालून आपण जे रस केलेली चाळणी आहे त्यावरच हे पुरणही वाटून घेणार आहोत, म्हणजे एकसारखं पुरणही छान तयार होतं. हे बघा पुरणही छान वाटून झालेलं आहे आणि छान एकसारखं असं बारीक झालेलं आहे. आता आपण लगेच आमटी फोडणी टाकून घेणार आहोत. तर हे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे. तर छान पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालायचे. आता तेलही गरम झालेलं आहे, थोडीशी आपण जिरी घातलेली आहे. येळवण्याच्या आमटीला कढीपत्ता असेल तर छान टेस्टी येते आणि दिसायलाही छान दिसते आमटी. तर आता आपण फोडणीतही थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि वाटणातही थोडासा घातलेला आहे. तर हे वाटण घालून आपल्याला छान सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे. तर मंद आचेवर हे पूर्ण वाटण असं हलवून घ्यायचं आहे. लालसर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्याच्यात मसाला घालायचा नाही. हे बघा छान लालसर झालेलं आहे खोबरं. आता एक चमचा काळं तिखट घातलेला आहे. आमच्याकडे याला काळं तिखट म्हणतात, तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो घातला तरीही चालेल. तर आता हे छान फोडणी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण येळवणी घालून घेणार आहोत. येळवणी ही असं गरम असायला पाहिजे, म्हणजे फोडणीला छान तडका बसतो आणि छान तर्री येते. तर हे बघा छान कलर दिसतोय. तर हे आमटीला आता छान अशी कड येऊ द्यायची, म्हणजे छान तर्री येते. तर चवीनुसार आता आपण मीठ घालून घेणार आहोत. छान दाटसर अशी आमटी झालेली आहे, एकदम पातळी झालेली नाही. हे बघा छान आमटीला उकळी आलेली आहे. तर आपण हे उतरून ठेवणार आहोत. पुरणपोळी म्हटलं की तळण तर आलंच. तर आता आपण इथं भजीची तयारी करून घेणार आहोत. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं, हिंग घालायचा थोडासा, हातावरच चोळून ओवा घालायचा आहे, म्हणजे छान स्वाद येतो ओव्याचा. आता आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. तर हे बघा भजीचं पीठ तयार झालेलं आहे. गाठी ह्याच्यात होऊ द्यायच्या नाहीत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि जेव्हा भजी करतो तेव्हा थोडासा सोडा घालायचा आहे.
तर आता आपण जे मगाशी पीठ मळून ठेवलं होतं घट्ट, त्याला आता आपण असं मऊ करून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून हे पीठ पोळ्यासारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे पोळ्याही छान होतात. तर हे जेवढं पीठ मळाल तेवढ्या पोळ्या छान होतात. परत एक अर्धी वाटी लागलेलं आहे पाणी, तेवढं पाणी घालून हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल घालून आता हे आपल्याला मऊ करून घ्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे. आता आपण तळण तळून घेणार आहोत. तळण झाल्यावर मग आपण लगेच पोळ्या करून घेणार आहोत. तर एकीकडे कढईत मी तेल गरम करत ठेवलं होतं, तेलही छान गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता कुरवडी तळून घेतलेली आहे. कुरवडीच पहिल्यांदा तळायची म्हणजे छान तळली जाते. आता कुरवडी तळून झालेली आहे, आपण लगेच आता भजी करून घेणार आहोत. तर भजी तळताना त्याच्यामध्ये थोडासा सोडा घातलेला आहे, म्हणजे छान भजीही फुगतात. हे बघा छान भजीलाही कलर आलेला आहे. आता आपण हे भजी काढून घेणार आहोत. आता आपली भजी तळून झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये भात शिजवत ठेवलेला आहे आणि लगेच आता आपण पोळ्या करून घेणार आहोत. तर कणकेचा एक असा गोळा घ्यायचा आणि याची अशी आपल्याला वाटी बनवून घ्यायची. आता गोल अशी वाटी बनवून घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं पीठ टाकायचं आणि मग आपण पुरण घालणार आहोत. म्हणजे पुरण आपलं बाहेर येत नाही थोडंसं खाली वाटीला पीठ लावल्यामुळे. तर आता हे पुरण आपल्याला छान असं दाबून दाबून भरायचं आहे आणि एक उंडा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि वरती पीठ आलेलं तेही आपण असंच दाबून घालणार आहोत आणि हाताने ही पोळी पसरून घ्यायची. लगेच लाटण्याने लाटायची नाही, नाहीतर पोळीमधलं पुरण लगेच बाहेर येतं. तर आता आपण लाटण्याने हे पोळी लाटून घेणार आहोत. अगोदरच आपण हाताने अशी पसरवून घेतल्यामुळे पटकन लाटून तयार होते. आता ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची. तवाही छान गरम झालेला आहे. आता आपण याच्यावर पोळी घालून घेतलेली आहे. आता ही मीडियम आचेवर पोळी छान भाजून घ्यायची. तर आता आपण याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथे तेलच लावलेलं आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तूप लावलं तरीही चालेल. छान अशी खरपूस भाजून घ्यायची पोळी. छान पोळी बघा फुगलेली आहे. हे बघा छान फुगली पोळी. पोळी आता भाजून झालेली आहे. तर आमच्याकडे तर वटसावित्री पौर्णिमेला पुरणपोळीच करतात, तुमच्याकडे काय करतात नक्की सांगा. तर आपला एक तासाच्या आतमध्ये पुरणाचा स्वयंपाक पूर्ण करून तयार होतो. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.